दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. लोकमंगल फाउंडेशनतर्फे विवाह सोहळ्याचं हे विसावं वर्ष असून सेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
सालाबादाप्रमाणे लोकमंगल समूहाच्या वतीनं सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Solapur येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. तमाम नववधू असतील किंवा त्यांचे माता-पिता असतील, त्यांच्या सर्व माता-पितांना आव्हान करतोय की हे एक चळवळ आहे आणि ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून ह्या चळवळीत भाग घ्यावा, जेणेकरून याचं अनुकरण करू शकतो बाकीचे. मला सार्थ अभिमान आहे, अठरा एकोणीस वर्षापूर्वीपासून आपण हा विवाह सोहळा करतोय. आज अनेक मंडळ सामुदायिक विवाह करतात, अनेक संस्था सामुदायिक विवाह करतायत, म्हणजे वेगवेगळ्या संघटना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. हा माझ्या दृष्टीने भूषण आहे, कारण समाजाला हे वेदना जी आहे, खर्चाच्या वेदना सर्वसामान्य परिवाराला न परवडणार आहे आणि त्या संस्था हातभार घेऊन काम पुढे करायला लागल्या. या निमित्तानं आम्ही नवीन एक प्रयोग करायला लागलो. समस्त Solapur जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये पाच पेक्षा अधिक जर विवाह जमले तर लोकमंगल परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी जाऊन हे सर्व विवाह सोहळे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. याचबरोबर नवीन एक संकल्पना समोर आलेली आहे, दिव्यांगांची जर स्वतंत्र लग्न करता आली तर दिव्यांगांची सुद्धा स्वतंत्र करायची आहे आणि म्हणून दिव्यांग बांधवांना सुद्धा माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आपल्याला जर इथं आपल्या नातेवाईकाला, आपल्या हितचिंतकाला, आपल्या संबंधित ओळखीच्या माणसाला, दिव्यांग व्यक्तीला जर लग्न करायचं असेल तर त्यांनी नोंदणी करावी. त्यांचा विवाह सोहळा हा स्वतंत्र आपण करण्याचा ठरवलेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं मी तुमच्या मार्फत समस्त Solapur जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा आजूबाजूचा असेल, या सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतोय या चळवळीत भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त या विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करावी, यासाठी सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढीच विनंती.
म्हणजे वीस वर्ष झाले आपण विवाह सोहळ्याचे आयोजन करतो. त्यामध्ये Solapur शहरात आणि धाराशिव, विविध अर्पळ आणि मागच्या एक चार वर्षापासून बापूने अशी एक संकल्पना मांडली की ज्या तालुक्यात म्हणजे छोटे गाव आहेत, खेडेगाव, पाच जर विवाह त्या गावामध्ये जर जुळले गाव तर त्या गावामध्ये विवाह सोहळा लावून देण्याची एक पद्धत आपण गेल्या दोन तीन वर्षापासून चालू झाली आहे. असे आतापर्यंत तीन विवाह सोहळे, म्हणजे म्हणजे बोरुल एक गाव आहे आपलं कर्नाटकच्या बाउंड्रीला, म्हणजे आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये येते, त्या ठिकाणी मागच्या वर्षी सुद्धा आपण सात विवाह सोहळे त्या ठिकाणी झाले. अशी एक नवीन संकल्पना गेल्या तीन वर्षापासून बापूंनी, म्हणजे गाव तिथे विवाह सोहळा अशी एक संकल्पना नव्याने चालू झाली आहे. अशा प्रकारे विवाह सोहळे होत आहेत. आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत तीन हजार एकशे त्रेपन्न विवाह सोहळे लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून झाले आहेत. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे असतील, हिंदूचे दोन हजार चारशे त्रेचाळीस, बौद्ध सहा सहाशे अठ्ठ्याहत्तर, मुस्लिम एकवीस, जैन सात आणि ख्रिश्चन समाजाचे चार असे सामाजिक विस्तारीकरणाचे प्रमाणे असे विवाह सोहळे आयोजित केले आहेत. आपण या गेल्या अनेक वर्षापासून
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.